ओ रॉयल शेतकरी, रॉयल शेतकरी, काय कराल तुम्ही? कशाला? हां, गवताला. हां, कुठे गवत? हां, झालं का मग भरणं? पूर्ण अंग भरते. हे इकडे कोल्ड राहिलं पाणी. हे काय कोल्ड राहिलं? इकडे पाणी आणि भरा ना. बारा द्या ना. हे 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 बाकीचं ओलं झालं. हे पा, इकडे ओलं करा ना. हां, करा मामा. हो रॉयल शेतकरी, हे इथं उकरा ना. हा. पाणी इकडे फोडा. हे कोल्ड राहिलं. हे काय कोल्ड मग? हा. हा, फोडा. काय टाकलं आता इथं? काय टाकलं? हां, काय हे पाणी कोणा भरलं इकडं सगळं? हे पाणी तुझून बाबानं भरलं का? बरं बरं, येऊ का मग? येऊ, जाऊ आमच्या घरी. Bye bye, Tata.